नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. लोकशाही दिनात लोकशाहीवर गदा आणण्याची घटना घडल्याने तक्रारदार मंगेश येवले यांनी निषेध व्यक्त केला आहे. महिन्याचा तिसरा सोमवार तालुकास्तरीय लोकशाही दिनाचे आयोजन तहसील कार्यालयात करण्यात आले होते. आजच्या लोकशाही दिनी अधिकाऱ्यांची उपस्थिती चिंताजनक होती. तक्रारदार यांनी आपल्या 3 महिन्यापूर्वीचे लोकशाही दिनातील तक्रारीबद्दल संबंधित कार्यालय अधिकाऱ्यांकडून उत्तर मिळत नसल्याने अध्यक्ष नवापूर तहसीलदार यांच्याकडे तक्रारी असलेल्या विभागाच्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली असता लोकशाही दिन अध्यक्ष तहसीलदार यांनी मला कारवाईचे अधिकार नसल्याचे सांगत वेळ मारून नेली होती. आपल्या तक्रारी आपण येथे न्याय मिळत नसेल तर जिल्हाधिकारी यांच्याकडे जावे, आम्ही त्यांना कळवतो असे सांगून तक्रारदार यांची लाजिरवाणी समजूत घालण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी तक्रारदार यांनी आक्रमक होत आपण केलेली तक्रार वेळेवर अधिकारी उत्तर देत नसतील तर दप्तर दिरंगाई कायद्यान्वये कारवाईची मागणी यावेळी केली होती. आजच्या लोकशाही दिनात मोजक्याच अधिकाऱ्यांची उपस्थिती आणि अध्यक्षांकडून चित्रीकरणास नकार, अधिकाऱ्यांनी लोकशाही दिनाकडे फिरवलेली पाठ, प्रशासनाची उदासीनता बघता नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केले असून लोकशाही दिन प्रशासन औपचारिकता पूर्ण करत असल्याचे चित्र दिसत आहे.
नवापूर तालुका लोकशाही दिन महिन्याच्या तिसरा सोमवारी आयोजित केला जातो. या लोकशाही दिनात तक्रारदाराला न्याय मिळत नसला तर त्याने जावं कुठं? तक्रारदार ज्यावेळेस तक्रार दाखल करत होता त्यावेळेस पत्रकारांना चित्रीकरणास अध्यक्षांनी नकार दिल्याने एक प्रकारे हे लोकशाही दिनाची गळचेपी केली जात असल्याचे निदर्शनास आले आहे. या लोकशाही दिनामध्ये अधिकाऱ्यांची अनुपस्थिती ही बी आश्चर्यचकित होती. काही मोजकेच अधिकारी उपस्थित होते. तक्रारदारांनी ज्या संबंधित विभागाच्या तक्रारी दाखल केल्या होत्या ते विभागीय अधिकारी अनुपस्थित होते. यावर कारवाईसाठी तक्रारदाराने मागणी केली असता अध्यक्षांनी मला या अधिकाऱ्यांवर कारवाईचा अधिकार नसल्याचे सांगून वेळ मारून नेली होती. एकूणच आज या लोकशाही दिनी एकच जाणवलं की या लोकशाही दिनाची आज एक प्रकारे गळचेपी होत आहे की काय असे म्हणणे वावगे ठरणार नाही.
Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.